रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील प्रसिद्ध अशा दासगाव ग्रामपंचायत सरपंच कुमारी तपस्या महेंद्र जंगम यांच्यावर ग्रामपंचायत सदस्य विराज वसंत दळवी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने विभागीय आयुक्तांनी सरपंच पदावरून काढून टाकण्याचा आदेश बजावला आहे. दासगाव ग्रामपंचायत सदस्य विराज वसंत दळवी यांनी ग्रामपंचायतीचे कामकाज करताना कर्तव्यामध्ये कसूर करत ग्रामपंचायत नियमाचा भंग केल्याची तक्रार कोकण विभागीय आयुक्तांकडे दाखल केली होती. या प्रकरणी रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांनी सादर केलेल्या चौकशी अहवालावरून निर्णय देण्यात आला आहे. सरपंच कुमारी तपस्या महेंद्र जंगम यांना कोणत्या कारणामुळे बडतर्फ केले आहे तेही पाहू. प्राथमिक शाळा गृहाच्या दुरुस्तीचे बिल पंचायत समितीकडून ग्रामपंचायतीच्या खात्यात जमा झालेले दिसून येते, परंतु सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी सदर रक्कम संबंधित ठेकेदार यांना आदान करता व ग्रामपंचायत अधिकारी यांनी ग्रामपंचायती खात्यात पुरेशी रक्कम आहे किंवा नाही हे न तपासता NEFT, RTGSद्वारे रक्कम वर्ग न करता दिलेल्या धनादेशाची नोंद रोकड वहीमध्ये केलेली दिसून येत नाही. परंतु बँकेत शिल्लक कमी असल्याकारणाने धनादेश परत आल्याने ग्रामपंचायतीने रोकड वहीवरून 31/3/2023 रोजी ग्रामविकास अधिकारी यांच्या स्वाक्षरीने तयार करून ठेवला. सदर प्रक्रिया करताना वित्त विभागाकडून शासन निर्णयाचा भंग केलेला दिसून आला आहे. अशा प्रकारचा निष्कर्ष काढण्यात आला असून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) नुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.